नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग पुन्हा एकदा मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते आणि आपण सुरुवात करूया आजच्या नवीन रेसिपीला. आजची रेसिपी आहे आपली ज्वारीच्या घावणी. तर आज चपाती आणि भाकरी खायचा कंटाळा आला होता, म्हणून मी म्हटलं आज ज्वारीच्या घावणी करूया. तर ज्वारीचं पीठ इथे मी प्रथम चाळून घेत आहे. अगदी 2 भाकरीला आपल्याला जेवढं पीठ लागतं तेवढंच मी इथे चाळून घेतलेलं आहे. दळण यावेळेस जास्त जाड दिलं होतं मला गिरणीवाल्याने, म्हणून मी याला चाळून घेत आहे. जर गरज असेल तर तुम्ही चाळून घ्या किंवा असंच घेतलं तरीसुद्धा चालू शकता. तर आता आपलं हे पीठ चाळून झालेलं आहे, आपण पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि मग थोडं थोडं पाणी जसं आपल्याला लागेल त्या हिशोबाने आपण थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ मळून घेणार आहोत. म्हणजे थोडंसं पातळ असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण तांदळाच्या घावणी करतो त्याचप्रमाणे आपण या ज्वारीच्या पिठाच्या घावणीसुद्धा अगदी छान करू शकतो. एकदम छान लागतात घावणी, एकदम मऊसुद्धा होतात आणि कोणत्याही भाजीबरोबर आपण खाऊ शकतो. लहान मुलांना भाकरी खायचा कंटाळा येतो, तर अशा प्रकारे आपण घावणी करून दिल्या तर आवडीने खातील. अगदी कळत <clears throat> घावणी कोणत्या पिठाची आहे हे कळूनसुद्धा येत नाही, इतकी छान होते. तर ह्या अशा प्रकारे पीठ आपण एवढं पातळ मळून घ्यायचं आहे. तर आपण इथे नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे, त्याला प्रथम आपण थोडंसं तेल लावून घेऊया. आपण पहिलीच घावणी घालत आहोत तर ती चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण पळीमधून घावणीचं पीठ असं सावकाश सोडून घ्यायचं आहे तव्यावरती आणि त्याला आपण थोडा थोडा करून गोलाकार द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हे पीठ तव्यावरती सोडून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं पीठ थोडंसं शिजलं की त्याचा रंग बदलला जातो आणि मग आपण त्याला थोडंसं तेल लावून घेऊया. आता हा बघा असा रंग वेगळा झालेला आहे. तर आता आपण याला थोडंसं तेल लावून घेऊया. इथे मी छोट्याशा पळीने लावत आहे, तुम्ही ब्रशचा वापरसुद्धा करू शकता. ब्रशने तेल लावलं तर अगदी उत्तमच.
तर आता आपण ही घावणी अशी दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता घावणीला अगदी छान रंग आलेला आहे. आपली ही पहिलीवाली बाजू अगदी परफेक्ट भाजलेली आहे. आता थोडी आपण ही मागची बाजू भाजून घेऊया आणि जी बाजू कच्ची आहे ती बाजू आपण दाबून भाजून घेत आहोत. तर अशा प्रकारे आपण ह्या घावणी भाजून घ्यायच्या आहेत दोन्ही बाजूनी छान. हे बघा, अगदी छान अशी मस्त आपली घावणी झालेली आहे. त्याचप्रमाणे आता दुसरी घावणी ही तुम्हाला मी घालून दाखवत आहे. अशा पद्धतीनेच आपण पीठ सोडून घ्यायचं आहे आणि ही सुद्धा आपण घावणी आता भाजून घेऊया. याच प्रकारे आता मी सर्व घावण्या तयार करून घेते. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. अगदी छान लागतात. आपण अगदी चिकनबरोबर सुद्धा ह्या घावणी खाऊ शकतो, व्हेज भाजीबरोबर पण आपण ह्या भाजी खाऊ शकतो, घावणी खाऊ शकतो. तर अशा ह्या मस्त आपल्या घावणी झालेल्या आहेत, अगदी छान मस्त मऊ मऊ. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झाले आहेत आणि गरम गरम अगदी खायला एकदम छान वाटतात. तर आज मी इथे चिकनबरोबर घावणी सर्व करत आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.